नमस्कार, आज 6 डिसेंबर. आज आपण रात्री पावसाचा अंदाज आहे का, त्यासोबत चक्रीवादळाची तीव्रता जी ओसरलेली आहे आणि त्यानंतर ढगाळ वातावरण किती दिवस राहणार आहे याची माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधील विदर्भाच्या पूर्वेकडील भागामध्ये आणि बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस हा झालेला आहे. नागपूर आणि मध्य प्रदेशच्या सीमालगत भागामध्ये काहीसा जोरदार पाऊस आहे. लातूर आणि धाराशिवमध्ये देखील, लातूरमध्येच खास करून काहीसा हलका मध्यम पाऊस झालेला आहे. कर्नाटकमध्ये देखील नोंदी आहेत. त्यानंतर तेलंगणामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार तर अति मुसळधार पाऊस हा पूर्वेकडील विभागामध्ये आहे. छत्तीसगडमध्ये देखील बहुतांश ठिकाणी नोंदी आहेत आणि आंध्र प्रदेशमध्ये तर सांगायची गरजच नाही, कारण की पावसाने या ठिकाणी हाहाकार माजवलेला आहे. असंख्य ठिकाणी खूपच पाऊस झालेला आहे. त्याचा प्रभाव म्हणजे मिचॉंग चक्रीवादळाच्या प्रभावाखाली हा पाऊस झालेला आहे. त्यानंतर आता आपण बघूया की 6 वाजेच्या आसपासची इमेज आहे आणि जळगावमध्ये काहीसा हलका पाऊस किंवा हलके थेंब होतील अशी स्थिती आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी देखील काहीसे हलके थेंब पडतील अशीच परिस्थिती आहे. खूप मोठा पाऊस होईल अशी स्थिती नाही आणि आज रात्री देखील अशीच परिस्थिती आहे की हलका काहीसा पाऊस होईल किंवा हलके थेंब महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपण बघूया की 7 डिसेंबर रोजी हवामान विभागाचा काय अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. धोक्याचा कुठलाही इशारा नाही. त्यानंतर आपण बघूया की चक्रीवादळ जे आहे तर तेलंगणाच्या पूर्व विभाग, छत्तीसगडचा दक्षिणेकडील विभाग आणि या ठिकाणी आहे आणि हे कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपांतर यामध्ये याचं झालेलं आहे, म्हणजे याची तीव्रता कमी झालेली आहे आणि याचं पुढे चक्राकार वाऱ्यामध्ये रूपांतर होणार आहे, म्हणजे याची झपाट्यानं तीव्रताही कमी झालेली आहे. त्यानंतर आपण बघूया की ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये किती दिवस राहण्याचा अंदाज आहे. तर हे मोठं चक्रीवादळ होतं आणि हे चक्रीवादळ मोठं असल्यामुळं तर जे वातावरण आहे तर वातावरणामध्ये खूप उंच आणि खूप क्षेत्रावरती याने बाष्प जे आहे तर ते ढकललेलं होतं आणि ते ढकललेलं बाष्प जे असेल तर पूर्णपणे वातावरणामधून निघून जायला थोडासा वेळ लागणार आहे. शेतकऱ्यांना वाटतंय की ढगाळ वातावरण जायला पाहिजे आणि हे कधी निवळेल, तर हे लक्षात घ्या की मोठं चक्रीवादळ असल्यामुळं वातावरणामध्ये बहुतांश ठिकाणी बाष्प हे अवेलेबल असतं आणि जोपर्यंत काहीतरी नवीन घडत नाही किंवा जे चक्रीवादळ आहे याचं हे दुसरीकडे सरकत नाही किंवा याची तीव्रता कमी होत नाही तोपर्यंत हे ढगाळ वातावरण कमी होत नसतं. तर अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती आहे आणि ही चक्राकार स्थिती जेव्हा थोडीशी उत्तरेकडे सरकेल तेव्हा वातावरणामध्ये बदल होईल आणि ह्या चक्राकार स्थितीपासून लक्षद्वीपमध्ये जोरदार पावसाचा ते मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 2 दिवसामध्ये राहणार आहे. आणि जे बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ या ठिकाणी आहे तर हे काहीसं अजून पुढे सरकून चक्राकार स्थितीमध्ये याचं रूपांतर तर होणारच आहे, म्हणून काहीसं वातावरणामध्ये बाष्प कमी होईल. परंतु तरी देखील उद्या 7, 8 आणि 9 डिसेंबरपर्यंत हे महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण हे राहण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर अरबी समुद्रातील सिस्टम जेव्हा काहीसं उत्तरेकडे सरकेल तेव्हा 10 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार नाही, बऱ्यापैकी सूर्यदर्शन होण्यास सुरुवात होईल. आणि 11 ते 12 तारखेपासून 11 तारखेपासून अजून चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होईल. तर शेतकऱ्यांचे जे कामं असतील किंवा जे ढगाळ वातावरण आहे तर हे नकोसं वाटतंय, कारण थंडावा आहे वातावरणामध्ये. तर ही परिस्थिती आपल्याला अजून 3 दिवस राहण्याचा अंदाज आहे आणि त्यानंतर ही स्थिती बदलणार आहे. सध्या इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.